हॅलो गाईज, कशा आहात? हो मजेत असाल. तर आज मी परत आईला एक कॉल करणार आहे, म्हणजे कॉल म्हणजे प्रँक करणार आहे. तर होप सक्सेस झाला पाहिजे. म्हणजे मी माझ्या मम्मीला म्हणजे माझ्या आईला कॉल करणार आहे. हिला पण नाही माहिती काय करणार आहे. तर म्हणजे मला सांगायचं नाही हिला, म्हणजे ती ऐकल. म्हणजे मी वेगळा माणूस, म्हणजे हप्ता थकलाय तुमच्या मुलाचा, आणि त्यांनी म्हणजे नाही का तो कॉल असतो जो हप्ता भरला नाही की जो मान ज्याच्या नावावरती तो फोन नाही उचलत की मग त्याच्या मित्राला किंवा ज्याचा नंबर दिलाय त्याला कॉल जातो. मी तसा कॉल करणार आहे आणि बघूया कसं होतंय व्हिडिओ. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया आपण. मी आता आईला कॉल करतो आणि माझ्या आईची एक सवय आहे, तिला आवाज ओळखायला येणार नाही, शंभर टक्का नाही येणार, तरी पण मी रुमाल वगैरे बांधून मला आत्ताच मला ते म्हणजे आठवून हसायला येते मी काय बोललं आणि ते काय बोलल. तर चला बघूया आपण कसं होतंय. तरी पण थोडासा वेगळा आवाज काढतो. Hello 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 hello, कसा आवाज काढू ते समजा ना, समजलं नाही पाहिजे तिला. तर आता मी थोडंसं तरी पण रुमाल बांधतो तोंडाला, डायरेक्ट रुमाल, म्हणजे कसं कळणारच नाही तिला काय. फक्त मुलांनी मध्ये मध्ये नाही केलं पाहिजे, म्हणजे मुलांचा आवाज नाही गेला पाहिजे, नाही तर ते आता माझी बहीण पण बसली खाली, मी बघितलं ती पण आहे. तर चला आता रुमाल बांधूया. हे ये ग चल, असं करून बोलूया म्हणजे आवाज येणार नाही. नमस्ते मॅडम, नमस्ते मॅडम, नमस्ते मॅडम. हे बरोबर आहे आवाज. नमस्ते मॅडम काय हे जरा असं नमस्ते मॅडम
ते असं को कोंबल्यागत वाटतंय.
कोंबलेगत नाही, व्यवस्थित करू. नमस्ते मॅडम. तर गाईज मी आईचा नंबर अननोन ठेवलाय, म्हणजे आईने माझा नवीन नंबर घेतलाय म्हणून हे प्लॅन सुचलाय करायचा. म्हणजे माझ्या मम्मीचा जो आईचा नंबर आहे तो जुनावाला बंद आलाय, तर नवीन नंबर घेतलाय. तर मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला नंबर जर चुकून जर दिसला तर प्लीज त्याच्यावर कॉल नका करू, कारण की लास्ट टाईम त्या आमिरच्या याला प्रँक करायला गेलो होतो, त्याला भरपूर सारे इतके कॉल आले, अजून पण क्लॉ म्हणजे त्याला फोन येतात की आमचं बोलणं करून द्या, किंवा तो पण बिचारा काहीतरी कामात असेल. तर प्लीज जरी गाव म्हणजे दिसेलच मे बी, पण दिसला तरी पण प्लीज नका करू, माझं एक चांगलं आहे. तर चला आपण करूया, चल ना पटकन यार. खूप म्हणजे नाही का असं एक्स्ट्रा हे झालंय, ऊन हे पडदा लाल दिसतंय चेहरा. ह्याच्यानंतर मी माझ्या बहिणीवरती पण करणार प्रँक. काम उचलत नाही, काहीतरी काम करते. ताई बाहेर होती का?
काय माहिती, आई नाही दिसली.
आपण ज्या
Hello.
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 हा, कोण?
Madhavi Pandarkar आहेत का?
हा, बोला ना, कोण?
हॅलो.
हा, बोला.
प्रशांत कांबळे बोलतोय.
हा हा.
आहेत का ते?
हा, आहेत ना का?
बजाज फायनान्स मधनं बोलतोय.
हा हा, बोला ना.
त्यांचं ते एक टीव्हीचा हप्ता बाउन्स झालाय.
हा, त्यांचं?
हो.
आणि त्यांनी कधी घेतलं? हॅलो.
हॅलो.
एक मिनिट. हॅलो.
हॅलो, महादेवी पंदरकर बोलताय का?
हा हा, बोला ना.
ते तुम्ही आता सोनीचा टीव्ही घेतला होता, त्याचा हप्ता बाउन्स झालाय तुमचा.
मी काहीच घेतलं नाही.
अहो.
नाव काय आहे? पूर्ण बघा नीट.
महादेवी राजेंद्र पंदरकर.
हा, कुठून बोलता तुम्ही?
मी पुणा स्टेशनवरून बोलतोय मॅडम.
हा.
पुणा स्टेशनवरून बोलतोय.
नाही नाही, मी काहीच घेतलं नाही, माझ्या इथे नाहीये.
अहो, तुम्ही आता सोनीचा टीव्ही घेतला होता ना?
आम्ही कुठला टीव्ही घेतले बाबा, माझ्या घरात तुझा टीव्ही येऊन बघ बाबा.
हा.
नाही, मी नाही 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 माझ्या का माझ्या नावावर कोणी घेतलं तिथं का?
तुमचंच नाव दिसतंय इथं.
नाही नाही नाही, मी मग काही काय घेतलं नाही.
नाही नाही, तुम्हाला हप्ता द्यायला लागेल. तुमच्या अकाउंट मधनं पैसे कट होतील आता.
आपण माझे पैसे पाठवले, मी काढलेच नाही तर मी कंप्लेंट दिली ना तुमच्या नावाने. हा, उगाच तुम्ही घेतलं म्हणलं, कळलं ना? हे नंबर घेऊन जाते पोलीस स्टेशनला आता. हा, हे नंबर घेऊन जाणार.
तुम आता
कसं करता ते? मी काय घेतलं तर कंप्लेंट करते आता जाऊन पोलीस स्टेशनला.
सोनीचा टीव्ही पासष्ट पासष्ट इंची टीव्ही घेतलाय तुम्ही सोनी सोनीचा.
हे नंबर ठेवणार आहे राखून.
तुम्ही राहणार लक्ष्मीनगर कोंढव्यामध्ये.
त्याच्या आधी सोनी काय कुठलं काय घेतलं ना बाबा.
सोनीचा टीव्ही. हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे पंदरकर विठ्ठल कोण आहेत हे तुमचे?
हा हा.
त्यांनी टीव्ही घेतलाय का?
नाही नाही घेतलाय.
हा.
अहो, तो घेतलं तर माझ्या नावावर कसं काय येत आहे?
तुमच्या बँकेतून पैसे कट होणार आहेत आता.
माय पागल आहे का काय बाबा ये? आता मी कंप्लेंटच करते, थांबा जाऊन. हा हा.
कंप्लेंट नाही मॅडम, तुमच्या अकाउंट मधनं पैसे कट होणार आहेत आता.
कसं कसं होतं? मी घेतलं ना तर ये नाही सकाळ एक काय ठेवू दे, डबल पैसे काढते नाही बघतो ते त्यांना मी.
हॅलो, तुमच्या अकाउंट मधनं पैसे कट होणार आहेत आता.
हा, कसं होतंय कसं मी काय घेतलं नाही तर ते कोण ग्रुप काय त्याची काय ग्रुपला दाखवा बरं मला.
तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं मोबाईल नंबर आहे, तुमचे बँकेचे डिटेल आहे, तिथं सगळं दिलंय.
अं, कोणी दिले माझी? कोण दिले? कोण दिले तिथं?
कोण दिलं? तुम्ही तुम हा
मी तर आलेच नाही. मी आले का? माझं नाव आहे का तिथं? माझी हे आहे का? सही आहे का माझी?
हा मग हे काय सगळं सही बी सगळं आहे तुमचं इथं.
हम्म.
हॅलो,
हम्म, बर बर, बघू बघू. का ठेवले पैसे मी बघते. मी नाही डायरेक्ट कंप्लेंट पोलिसाला घेऊन येते तिथं.
आम्हीच घेऊन येतो पोलिसाला, थांबा तिकडं.
हा, या या, घेऊन या. किती कोणाला घेऊन यायचे तेवढा. आमच्या घरात तर बघा टीव्ही आहे का मग ब- बोला.
टीव्ही नाही
शाणे बाबा, कुठला आहेस तू? असला ब- गुडूचा उघडा. मी बघते मग चांगलं. मग ये इथं इथं माझ्यापाशी.
तुमच्या अकाउंट मधनं तुमचे पैसे कट होणार छत्तीस हजार रुपये.
हा, उद्या उद्या कसं होत आहे? माझ्या घरात काय टीव्ही आहे ते येऊन बघून मग कट कर. टीव्ही नाही, पीव्ही नाही, का नाही, कुठलंही असलं, कोण आहे असलं, कुठल्या शाळा शिकले बाबा?
तरी सुद्धा तुमचे डॉक्युमेंट दिले सगळे इथं,
डॉक्युमेंट मी दिलाच नाही, माझं नावच नाही, माझ्याकडे टीव्हीच नाहीये. आणि कशी काय कट होत आहे?
सगळे डॉक्युमेंट सगळे सगळे डॉक्यु सगळे डॉक्युमेंट आहेत तुमचे इथं.
बघू तर मग ते बघू तर ते काम आहे ते.
Aadhaar card, PAN card, light bill
हा, येऊन बघा इथे येऊन माझ्या घरात बघ मग कट करायला ते.
घेऊन ना अकाउंट वरनं कट होणार आहेत तुमच्या मॅडम.
हा, उद्या उद्या उद्या.
हा हा टीव्ही कोणी घेत टीव्ही कोणी घेतला?
हा, उद्या ये, येऊन बाहेर. टीव्ही कोणी घेतला आता? Vitthal Pandarkar घेतला, मी घेतलं का? माझं नाव आहे का तिथं?
अहो तुमच्या नावावर घेतलाय टीव्ही.
माझं नाव कसं काय घेतलंय?
हा
हा. माझं नाव घेतलं तर मला विचारून घ्यायला पाहिजे ना. तू कुणाला विचारून दिलं टीव्ही?
तुमचं सगळं आहे ना इथं डॉक्युमेंट तर सगळे दिले तुमचे, Aadhaar card, PAN card, voting card, तुमचे घराचे पण पेपर दिलेत त्यांनी, घराचे पण पेपर दिलेत,
माझ्याकडनं माझ्याकडनं काही घेतलं का? माझ्याकडनं काही पाहिजे, माझ्या फोटो पाहिजे आहे का तिथे येऊन चेक करता का? माझे फोटो जर नसले ना मग डायरेक्ट तुझ्या दुकानाचे सुद्धा तिथे जाईल पोलीस तर मग जाईल सगळ्या पुढं.
सगळं दिलंय तुमचं मॅडम, तुम्हाला सगळं दिलंय इकडं.
बर बर, बघू आता. या या इथे या माझ्या घरापाशी.
हा कुठं आहे तुम्ही? लक्ष्मीनगर मध्ये ना? हॅलो हॅलो, झोपलोय सांग, झोपलोय.
हे राहू दे, राहू दे.
हो येणार, येते ती वर बघ आता. ती म्हणली मी कंप्लेंट द्यायला चालले. तू बोल, तू बोल आता. नाही आला तरी पण चालेल, तू बोल थोडस आता. थोडस वाटेल ना खरं खरं फोन.
अहो, माझा आवाज लगेच ओळखायला येईल.
अरे हा बोल तरी तू. तू रुमाल बांधून लाव तोंडाला. विश्वास ठेवायचा स्वतःवरती कधीतरी.
ते मागच्या वेळेस माहितीये ना, ओळखू गेलं तर पोरांना.
ते किती लेट गेलं होतं. लाव चल फोन लाव, लाव फोन लाव फोन लाव फोन लाव फोन लाव फोन लाव फोन लाव.
लेट नाही, लगेच ओळखलेलं.
थोडंसं नाही का पाहूया, हॅलो मॅडम असं नाही का पॉश म्हणतो ना तसं बोलतो.
थांबा.
लावला का? लावलाय का? हात बसायचं का? व्यवस्थित बोल काय. हॅलो मॅडम, महादेवी पंधरकर बोलते का म्हणून.
हॅलो.
हॅलो,
हॅलो. हा. हॅलो.
महादेवी पंदरकर आहेत का?
हा, आपण? हॅलो.
हॅलो,
हा, कोण म्हणते आपण?
मी बजाज फायनान्समधून बोलते.
हा.
महादेवी पंदरकर आहेत का?
हा, आहेत ना.
द्या ना जरा त्यांच्याकडे.
हॅलो.
हॅलो
हा.
मॅडम,
हा, बोला.
अहो तुमचा एक हप्ता.
बोल ना.
शपथ यार, काय बोल, नीट बोल, नीट बोल ना. नीट बोल, नीट बोल. होल्डवर ठेव, होल्डवर ठेव.
आईने ओळखलंय माहिती का? तुम्ही शांत बसा. थांबा.
बोल ना, बोल ना. अरे नाही ओळखलं, बोल तू, फोन चालू आहे.
मग कट का नाही केला आईने? थांबा.
हम्म.
पण हसायचा आवाज गेला म्यूटवर, मी आत्ता केला. कट केला.
परत एकदा लाव, परत एकदा लाव.
ओळखलं त्यांनी. नाही ना, मी नाही लावलं.
तू काय कशाला हसली यार. लाव एकदा परत.
अरे आता तुम्ही बोला, मी नाही बोलणार.
यायची बीची वर शिवाय. लाव ना, लाव ना, फोन लाव.
हम्म? मी नाही बोलणार.
तूच बोलायचं.
माझा आवाज मला हसायला येतो.
हम्म, नाही मी बोलतो.
सायलेंट करा की phone.
Hello hello
हा हा
madam, Bajaj फायनान्समधनं बोलतोय.
हा
तुमचा एक टी व्हीचा हप्ता बाउन्स झालाय.
हा मी टीव्हीच नाही घेतलं, कुठून भरायचं? थांबा, तुमचा नंबर घेते आता.
कुठून भरायचा? तुमच्या अकाउंटमधनं कट होणार आहे.
हा हा कसं काय होते कट मग? मला घरात येऊन बघायचं, टीव्ही असते तर मग पैसे द्यायचं, उचलू द्यायचं तर देईन मी कंप्लेंट करेन.
अहो
मग तुम्ही सारखं सारखं फोन करायला लागले तर म्हटले आता.
तुम्ही जर हप्ता तुम्ही जर हप्ता कट नाही, पैसे जर नाही भरले तर तुमचं घर आमच्या नावावरती होऊन जाईल.
अं, बरोबर. अ बाबा, शहाणे की तर कुठलाही रे बाबा. थांब, मग मी आता कंप्लेंटच करते थांब.
हॅलो हॅलो.
करून आलो ते माझ्या घरात टीव्ही येऊन बघायचं, टीव्ही बघायचं येऊन मग का हे करायचं. टीव्हीच नाही माझ्या घरात तर कसं काय?
अहो तुम्ही घेतला ना आत्ता दिवाळीमध्ये सोनीचा पासष्ट इंची टीव्ही.
मी नाही घेतले आहे, माझ्या पोराने घेतले, माझ्या पोराला करायचं काय?
अहो सगळं तुमचंच दिलं इथं डिटेल.
अ, दिलं असेल कागदपत्र दिलं असेल, माझी माझं नाव नाही म्हणलं. लाईट बिल हे दिलं असेल.
कागदपत्र तुमच्या घराचे बी कागदपत्र दिले तिथं.
लाईट बिल हे दिले असेल. काय लाईट बिल दिलं, एक हप्ता नाही भरला म्हणतो घर नावाने हे करतं काय? कुठलंही नाही, कुठलं व्हायचं असलं बाबा.
मग तुम्ही पैसे देणार, आमची वस्तू घेणार, मग पैसे द्या ना.
पैसे पैसे पैशाला मी घेतलं असतं तर मी दिला असते. माझ्या पोराने घेतलं, पोराने भरतंय आणि तू डायरेक्ट घर घरावरच गेलाय. कुठला असं हिसाब करायला लागली? कंप्लेंट करते तुमच्या नावाने. मी चालले आता, आता घर लागले.
तुमच्या अकाउंट मधनं पैसे कट होणार आहेत मॅडम.
नाही होणार, कसं काय होईल बरं? माझ्या पोराचे नाव आहे, तिने घेतले तर तिच्या नावाने अं, हप्ता भरणार ना तो.
पण तुमच्या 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 घ तुमच्या घराच्या पेपरवरती तुमचं पण नाव आहे ना मॅडम.
मी माझ्या नावाचं तर माझा हप्ता होतोय. मग माझे नाव असतं तर का झालं? पण हप्ता कुणी नाही घेतल्या, कुणाचं नाव आहे ते हप्त्यावर? तिच्या नावावर येतं ना. मी घेतलं का माझ्या नावाने ना?
तसं नाही मॅडम, पण तुमच्या घराच्या पेपरवरती पहिलं नाव तुमचं आहे ना मॅडम.
मग पेपर ना, पेपरवर नाव असलं म्हणजे काय झालं? पेपर थोडं तिथं ठेवले तुझ्याकडं टीव्ही साठी.
पेपरचे झेरॉक्स दिलेत माझ्याकडे इकडं.
पन्नास हजार टीव्ही साठी का एक करोडाची घर होतं का तुझ्या इथं घरावर टीव्हीवर?
नाही नाही, तुमचं घर तुमचं घर आमच्या नावावरती होणार आहे आता.
पन्नास पंचावन्न हजाराची टीव्ही आहे, माझं एक करोडाचं घर आहे आणि कसं काय तेवढं हे करणार आहे? आणि
नाही ना, तुम्ही जर ते आमचा हप्ता जर आत्ता दिला नाही साडेतीन हजार रुपयाचा, तर हे तुमचं घर आमच्या नावावरती करण्याची प्रक्रिया चालू करतो आम्ही.
हा, कसं करता? मी पोलीस आणेन तिथं धरून दोघं तिघांना.
पोलीस नाही बघा, पहिलं नाव तुमचं आहे, महादेवी राजेंद्र पंदरकर.
मग असू द्या ना, असं म्हणजे काय झालं का?
डायरेक्ट घर घर खरेदी करायला बघ- बसलं काही.
हे घोरा घर डायरेक्ट नावावर होणार आहे आता आमच्या.
हो, उद्या उद्या मी आता जाते, कम्प्युटर करून येते तुमच्या नावाने. हे नंबर घेऊन जाणार आहे. आता मी चालले आता. तीस मी झालेले आता येते.
तुम्ही कुठे पण जाओ मॅडम, पण तुमचं घर आमच्या नावावरती होणार आहे. खालचा मजला एक नावावर होणार आहे आमच्या.
हा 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 हो दे, या माझ्याकडे या. मी बरोबर कालचं मधला
खालचा मजला नावावरती होणार आहे आमच्या.
कालचं मधलं का तिसरं मधलं कुठं
खालचा मजला एक एकच मजला, जो खालचा जो तळ मजला आहे तो आमच्या नावावरती होणार आहे.
या इकडे या माझ्यासमोर.
हॅलो मॅडम,
हा हा माझ्यासमोर या, मधलं कालचं मधलं करायचं काय पहिलं मधलं करायचं पहिलं बघू मग इकडे या.
तुम्हाला तुमच्या घराच्या पेपरवरती पहिलं नाव तुमचं आहे म्हणून तुमच्याकडे हप्ता मागतोय मॅडम.
समोर बघून येतो मग. गेला हप्ता आहे ना, ते घरी येत असते, असं बोलत नसतात. घरी पैसे नाही द्यायला. अजून महिना तर झाले का टीव्ही घेऊन?
अहो पै
महिना झाले का? महिने झाले हा?
ए
बावीस महिने झाले का? आहे भावता
हॅलो,
महिना झाले का टीव्ही घेऊन? तू म्हणाला तीन हजार भरायचे, अजून पंधरा दिवस टीव्ही नाही आणले तर घरी अजून
दीड महिना झालाय मॅडम टीव्ही घेऊन.
दीड महिना झाला. बाबूजी आणलं, दीड महिना झाला. बाबूजी, तू बाबूजी करून घेतलं का नाही? कुठलं आहेस तू असलं?
हॅलो,
तू बाबूजी केला का नाही? कधी झालं बाबूजी? किती तारखेला झालं माहिती का?
अहो पण तो बुकिंग केलेला टीव्ही आहे दोन महिन्याआधी, दोन महिन्याआधी बुकिंग केलेला टीव्ही आहे
बाबूजी माहित नाही. भाऊबीज अजून पंधरा वीस पण नाही झाले आणि लगेच हप्ता बी आले का?
मॅडम. तुम्हाला हप्ता द्यायला लागल, नाही तर तुम्हाला घर खाली करायला लागल.
हप्ता अजून महिना व्हायचे, अजून महिने व्हायचे भाऊबीजला, अजून महिने व्हायचे.
तुम्हाला हप्ता द्यायला लागल, नाही तर तुम्हाला घर खाली करायला लागल.
किती? पाच तीन शनिवारी शनिवारी
तुम्हाला हप्ता द्यायला लागल, नाही तर घर खाली करायला लागल.
आठ दिवस नाही झाले अजून, आठ दिवस नाही झाले अजून भाऊबीज आणि महिना झाला टीव्ही.
तुम्ही तुम्हाला हप्ता द्यायला लागल, नाही तर तुम्हाला घर खाली करायला लागल, नाही तर तुमच्या जावईची रिक्षा आमच्या नावावर करायला लागल.
जावयाची रिक्षा नाही करायला, जावयाचं कसं आहे म्हणजे रिक्षा करायला जावयाचं विचार मग जावयाचे नाव असतं तर फोन करून विचार का म्हणते मग जावई.
जावईची रिक्षा आता नावावर करायला लागल पहिले पे.
माझं जावयाला हातात घेईल बाबा, तसं नको बोलू तिकडं. ते रिक्षा उचलल्या तर मला इथं हातात घेईल माझ्या जावायला.
नाही नाही, तुम्हाला हप्ता द्यावा लागल, नाही तर तुम्हाला घर खाली करावं लागल.
हा बर बर. ते
घर खाली करावं लागल तुम्हाला.
अगं इथं समोर येऊन बोलायचं ते मला. मी नाही ओळखत कुठं आहे दुकान, कुठं आहे ते टीव्ही कुठं आणले ते काय मला माहित नाही. इथं समोर यायचं, इथं मी काय बोलायचे बोल.
ठीक आहे, आमच्या मॅडम फोन करतील तुम्हाला, ठेवा.
इथं कुठं आहे आणि तो कुठला नाही काय नाही.
आमचे मोठे मॅडम आमचे मोठे मॅडम तुम्हाला फोन करतील.
म्हणजे इथं ये,
आमच्या मोठ्या मॅडम फोन करतील आणि बोलतील तुम्हाला. आम्हाला बायकांशी एवढं असं आगाऊपणाने बोलायची संधी नाहीये.
हा, द्या मोठ्या मॅडमला बोलते चांगलं.
आमच्या मॅडम बोलतील तुम्हाला. आम्हाला एवढं
हा, मोठ्या मॅडमला द्या. मी मोठ्या मॅडमला चांगलंच बोलते. ते मॅडमला म्हणे कुठल्या मॅडम आहे, कुठं टीव्ही दिला, कुठं आहे तुझं दुकान, मला सांग, मी येते मध्ये.
ठीक आहे, आमच्या मॅडमशी बोला. आम्ही असं बायकांशी उलटा पिलटा बोलत नाही, तुम्ही जसं बोलताय तसं आमच्या.
उलटा बिलटा लागत नाही तर माझ्या नावाने टीव्ही नाही तर तू पैसे मागते, जोर नावानं करून घेते, हे करून आपलं कुठल्या वाटते, कुठल्या आहे ते असं हप्त्यावाली.
ठीक आहे ना, ठीक आहे ना मॅडम, असं वाकडं तिकडं बोलताय तुम्ही. आम्ही आमच्या मॅडमला देतो, त्यांच्याशी बोला तुम्ही.
हा, बघू बघू. आई येऊ दे, ते मॅडम येऊ दे, ते मॅडमला चांगलंच बघते. जर नावानं करून गेला का खरेदी बिरेदी केली का माझ्या नावाने पहिले त्यांनी आधी
हा ठीक आहे, ठीक आहे ना, तुम्ही लई नका बोलू, आमच्या मॅडमला देतो बोलायला. थांबा
खरेदी केलं का आधीच आधी बाबा तुझ्या नावानं काय पैसे दिला होता हे नावानं तुम्ही केले का मला?
थांबा थांबा थांबा, तुम्ही लय बोलताय ना. आमच्याकडे बी आमच्या पण मॅडम असेच बोलतात, असं आगाव आगावाने.
हा, बर बर.
हॅलो, थांबा मॅडमला देतो.
हम्म. हा अरे.
आता तू सांग, फोन कर धर.
अरे ना.
अं?
फोन आलता रे हप्तावाल्याची आणि तुझ्या नावाने मग हे टीव्ही आहे आणि माझ्या नावावर आले.
मग तुझ्याच नावावर घेतली की टीव्ही?
माझ्या नावावर कुठे घेतले?
तुझ्या नावावर घेतली टीव्ही?
होय.
ए, कुणाच्या नावावर घेतली? अरे तुझ्या नावावर घेतली आहे टीव्ही.
मग आणल्यावर मला थोडं सांगितलं, मग तू माझ्या नावावर घेतलं.
पेपर नेलते ना तुझ्या आधार कार्ड बिधार कार्ड. मी तू थोडी इथं होती, तू तिकडे गेलती ना मामाच्या गावाला, मग तेव्हा ते डॉक्युमेंट नेले होते.
आणि ते आधार कार्ड ते लागायचे. हां,
काय झालं,
मग ते फोन आला होता ते माणसाची.
काय म्हणते?
मग अहो मॅडम, टी व्हीचे हप्ता कधी भरताय?
अं,
तुमचे मग सगळं नंबर आहे, मी कट करीन तुमचे मोबाईलमधलं हिज बँकेतले पैसे.
काय <laughs> पैसे?
<laughs> हां, कट करते मी बँकेतनं.
अं, अरे हप्ता हप्ता होता आज, कट झालाय का?
हां
खरंच कट होईल नाही तर.
हां, कट होईल.
अरे हा तर आई तू हे आईचे डॉक्युमेंट दिलेत का नाही?
हां,
मग
सांगत होते. म्हणलं कुठलं नाही तर तुमचं घर खाली करावं लागल. मी का हां म्हणले मग ते घर तुमच्या ना माझ्या इथे हे कागदपत्र ठेवून घेतले ना, तर अं, घर नाव नेऊन म्हणलं ये पन्नास हजार टी व्हीसाठी माझे घर नाव करतो का?
घर घर का खाली करायचे? हा
म्हणलं कुठलाच रे, म्हणलं तू ये इथं म्हणलं.
हा
हां,
थांब, मी फोन लावतो. नंबर आहे का?
तुझ्याकडेच असेल ना.
मला नाही आलं फोन,
मला आले.
तुला आला ना?
हम्म.
मग तुझं ते रजिस्टर झालं आता नंबर.
कसं काय
हम्म तुझ्या आता पैसे कट होतात वाटतं बँकेतनं.
कसं कट होतं रे? मला विचारून, मला काय विचारून.
विचारत नसतात ते, डायरेक्ट कट करतात.
अरे विट्या, ते टी व्ही तू घेतलं तुझ्या नावाने येतं ना, माझ्या नावाने थोडं येणार आहे.
अरे पण तुझ्या नावावर टीव्ही आहे ना.
पण माझ्या नावाने टी व्ही पहिले देताना तो बाबा माझं सही अंगठे हे घेतं का नाही का असंच देतं टी व्ही उचलून?
नाही नाही, असं देतात आता.
असं थोडं आहे.
मग आता वोट कसं देतात?
वट देतात, वट देतात ते म्हणण्या ते सही बी अंगठे गुंठे घेतात का नाही वट देताना?
बोग हा हम्म.
का तसं देतात का वट? ते बोलवतात माणसाला तिथं.
अरे नाही, तुझे डॉक्युमेंट दिले फक्त, झालं काम.
हा,
टीव्हीला एवढे नाही लागत, माणूस नाही लागत समोर.
माणूस कसं लागत नाही, सही लागतं की ते टी व्ही घेताना, पैसे थोडं भरताना,
राहू दे, त्याला फोन लावतो मी, थांब आता बघतो कोण आहे बघू.
पैसे भरताना लागते सही.
तो म्हणला घर नावावर करून घेतो.
हा,
बापाने केलं का ते?
म्हणून मी बडबड केलं तुला. म्हणलं ये तू ये म्हणलं समोर, ते खाली करायला मग तुला दाखवतो, पोलीस पैसे नेतो म्हणलं तुला.
<laughs> हम्म.
अं, मी चालले आता म्हणलं पोलीस पोलिसापाशी
हम्म.
<laughs> पोलीस पाशी घेऊन जाते म्हणलं, आता चालले मी म्हणलं. मग केला.